कराडमध्ये अडखळत बोलण्याची समस्या, निदान व उपचार. दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस. ठिकाण Chate coaching classes, Shivaji housing society, Shivaji school, Pawarnagar, Karad.
Assessment and consultant only at two ninety nine. Session चालू होण्याच्या पहिले नाव नोंदणी आवश्यक. व्हॉट्सअप संपर्क सत्याहत्तर एकोणीस ब्याऐंशी शहात्तर पासष्ट आणि पंच्याण्णव सत्तावीस चव्वेचाळीस ऐंशी छत्तीस. Organised by Stammering Cure and Research Centre, Pune.
कराड शहरातील महात्मा फुले नगर बुधवार पेठ येथील सध्या आपण दृश्य पाहताय. या ठिकाणी हे पिंपळाचं जे झाड आहे ते सध्या धोकादायक बनलेलं आहे, कारण याच झाडावरून सध्या विद्युत वाहक ज्या तारा आहेत या तारा गेलेल्या आहेत. त्यामुळे आता पावसाने देखील सुरुवात केली आहे. आजूबाजूला लहान मुले खेळत असतात, त्यामुळे वादळी वारा अचानक आला किंवा या विद्युत वाहक जर तारा तुटल्या तर या ठिकाणी सध्या मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आपण हे दृश्य पाहताय पिंपळाच्या झाडाची, कराडच्या बुधवार पेठ येथून हे दृश्य पाहताय. वीज मंडळाच्या कर्मचाऱ्यांनी तात्काळ या बाबीकडे लक्ष देऊन या झाडाच्या ज्या धोकादायक वाढलेल्या फांद्या आहेत त्या छाटाव्यात अशी मागणी बुधवार पेठ येथील रहिवाशांनी केली. आपण पाहता या ठिकाणी लहान मुले देखील खेळत आहेत. जर या झाडाच्या धोकादायक फांद्या वादळी वाऱ्यानं तुटल्या आणि एखाद्याच्या अंगावरती जर तारा कोसळल्या तर नक्कीच या ठिकाणी मोठा अपघात होणार आहे. पण बुधवार पेठ परिसरातले दृश्य पाहत आहे. वीज मंडळाने तात्काळ या बाबीकडे लक्ष देऊन या धोकादायक पिंपळाच्या वाढलेल्या फांद्या छाटाव्यात अशी मागणी सध्या येथील रहिवासी करतायत.